सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत असून त्याचा परिणाम आता गोदावरी नदीवर स्पष्ट दिसू लागलाय. काल दुपारी नांदूर मध्यमेश्वर धरणातून तब्बल 68,000 क्युसेस वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. मात्र सायंकाळपर्यंत पाण्याचा ओघ अधिक वाढला आणि अखेर रात्री उशिरा धरणाच्या 8 वक्रकार गेटमधून तब्बल 87,549 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. गोदावरी, दारणा आणि कादवा या तीन नद्यांच्या संगमावर असलेल्या नांदूर मध्यमेश्वर धरणाच्या साठवण क्षेत्रामध्ये मुसळधार पावसाचे पूर पाणी दाखल झाल्यानं प्रशासनास हा निर्णय घ्यावा लागलाय. दरम्यान या विसर्गाचा मोठा ओघ थेट मराठवाड्याच्या दिशेने गोदावरी नदीच्या पात्रामध्ये सुरू असून गोदाकाठच्या चांदोरी, सायखेडा, निफाड या गावांसह पुढील नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. गोदावरी नदीने आधीच इशारा पातळी ओलांडली असून रामसेतू पुलालाही पाणी लागलंय. त्यामुळे नाशिककरांसह गोदाकाठच्या गावांमध्ये खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं झालंय. Azhar Kadri, Nashik news, Niphad, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.